बुद्धवासी साहेबराव बापूराव वानखडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. माना येथील बुद्धवासी साहेबराव बापूरावजी वानखडे यांच्या पाचव्या स्मृतिप्रित्यर्थ मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता विविध कार्यक्रमाचे आयोजन आठवडी बाजार माना येथे करण्यात आले. या विविध कार्यक्रमात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक सचिन नागवंशी तसेच महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक राहुलजी कांबळे यांचा बुद्धगीताचा दणदणीत कार्यक्रम आठवडी बाजारात घेण्यात आला. या कार्यक्रमाला शेकडो संख्येने श्रोत्यांची उपस्थिती लाभली. त्यानंतर दिनांक 12 नोव्हेंबर रोजी साहेबराव बापूराव वानखडे यांचे सुपुत्र मंगेश साहेबराव वानखडे व प्रशांत साहेबराव वानखडे यांनी जिल्हा परिषद विद्यालयात गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या, पेन व पुस्तकांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन बुद्धवासी साहेबराव वानखडे यांच्या पत्नी आशाबाई वानखडे, प्रशांत वानखडे, वेदांत वानखडे व त्यांची बहीण प्रतिभा यांचे सहकार्य लाभले. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
हा, 50%. अरे बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना. हा, ऐका. अरे, अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आता इस्त्रीचे कपडे त्याला अंतरात वास. इस्त्रीचे कपडे त्याला अंतरात, इस्त्रीचे कपडे त्याला अंतरात. अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आता इस्त्रीचे कपडे त्याला अंतरात वास. इस्त्रीचे कपडे त्याला अंतरात, इस्त्रीचे कपडे त्याला अंतरात. भारीतला सुटाना भारीतला बूट, भारीतला सुटाना भारीतला बूट, अंगावरी सोनं नाणं. भारीतला सुटाना भारीतला बूट, अंगावरी सोनं नाणं. अरे बाबासाहेबानं दिलं रे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं दिलं रे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं दिलं रे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं, बाबासाहेबानं.